नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
अरुण विद्यामंदिरमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. अरुण विद्यामंदिर व संग्राम बालवाडी शाळेमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ध्वजारोहण सोहळा माजी नगराध्यक्ष सौ अलका स्वामी यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष माननीय अशोक स्वामी यांनी पालकांना व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व देशाच्या उज्ज्वल परंपरेची माहिती सांगितली. संगीतावर आधारित कवायत संचलन घेण्यात आले. मुलांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिवम केसरवानी, स्नेहबंध फाउंडेशन, लिंगायत समाज यांच्या वतीने मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी संग्राम स्वामी, माजी नगरसेवक दिलीप मुथा, युवराज माळी, विश्वनाथ मेटे, बाबासाहेब कित्तुरे, राहुल जानवेकर, शिव सातपुते सर, अरुण बंडगर, कुमार माळी, रवी माळी, बाबुराव स्वामी, अविनाश वेदांते, मुख्याध्यापक संजय कोळी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी स्वागत प्रस्ताविक श्री प्रशांत कुरव सर यांनी केले, तर आभार आसिफ काटे सर यांनी मानले.